युक्तिवादासाठी त्यांनी जे काही म्हणणं दिलेलं आहे त्या म्हणण्याची जी कॉपी आहे ती आज आम्हाला मिळालेली आहे आणि ते कॉपी मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये युक्तिवाद करण्यासाठी उद्याची तारीख मागितलेली आहे आणि ते सन्माननीय न्यायालयाने आम्हाला उद्याची तारीख युक्तिवादासाठी दोघांनाही दिलेली आहे. सगळ्यात सरप्रायझिंग गोष्ट ह्या प्रकरणामध्ये मला आज जी दिसली, जाणवली, सन्माननीय न्यायालयापुढे ज्या वेळेला निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्या विधिज्ञांनी स्टेटमेंट केलं, शिवाय आपल्याकडं सर्वच लोक ह्याच्याकडे प्रतिनिधींकडे, माध्यमांच्या प्रतिनिधीकडे ती माहिती आपल्याकडे दिलेली आहे, त्यांनी ते विड्रॉल अलाउड केलं आणि शिंदे नावाच्या महिलेनं अनगर नगरपंचायतसाठी जो भरलेला नामनिर्देशन पत्र होता त्याला ते विड्रॉल अलाउड केलं त्यांनी. ॲक्च्युली कायद्यामध्ये तरतूद अशी आहे, डायरेक्ट नगराध्यक्ष पदाची ज्या ठिकाणी निवडणूक होते आणि त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्राच्या निर्णयाविरोधामध्ये जर एखादं अपील प्रलंबित असेल, मी सुरुवातीपासून एकच गोष्ट माध्यमांशी सांगत आलेलो आहे आणि तो कायदा आहे जे मी नमूद करत आलेलो आहे पहिल्यापासून, की जोपर्यंत तो अपील जिल्हा न्यायाधीशापुढील निर्णयित होत नाही तोपर्यंत ती प्रक्रिया पुढे जात नाही. नियमामध्ये अशी तरतूद आहे की जर अपील केलं, समजा ज्या दिवशी नामनिर्देशन पत्राची स्क्रुटनी झाली त्याच्यानंतर व्हॅलिड नामनिर्देशित सदस्याची नावे त्यांनी त्यांच्या नोटीस बोर्डावरती लावायची, की ती अठरा तारीख होती आपल्या मॅटर. आम्ही वीस तारखेला समजा या ठिकाणी अपील दाखल केलं, आम्हाला तीन दिवसाचा लिमिटेशन पिरियड होता, अवधी होता, आम्ही अपील दाखल केलं, त्यांना नोटीस निघून दिली. नोटीस त्यांना मिळाल्यानंतर करावयाची जी प्रक्रिया आहे ते नियमामध्ये दिली आहे, जी त्यांच्यावरती बंधनकारक आहे, ती न पाळता त्याच्यामध्ये काय करायला अपेक्षित होतं त्यांनी की बाबा असं असं अपील जिल्हा न्यायालयामध्ये झालेलं आहे आणि अपिलाच्या प्रती माझ्याकडे आहेत आणि ते त्या नमुना नंबर पाच त्याच्यामध्ये असतो, तो त्याच्या नोटीस बोर्डावरती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी लावायचा, न्यायालयात यायचं दुसऱ्या दिवशी आणि एकवीस तारखेला ते इथं आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तो कंप्लायन्स न्यायालयाचा केलेला आहे, म्हणजे अपील प्रलंबित आहे याची त्यांना आयडिया आहे. ज्या वेळेला त्यांना अपील प्रलंबित आहे याची माहिती होती त्यावेळेला नियमामध्ये स्पष्ट तरतूद अशी आहे की तिथलं विड्रॉल जे आहे ते विड्रॉल ज्या वेळेला न्यायालयाचा अपिलामधला निर्णय लागेल त्यावेळेला तिथलं विड्रॉल अलाउड केलं जातं. कुणाला जर नामनिर्देशन पत्र मागं घ्यायचं असेल तर ती डेट तेवढ्याच पद्धतीनं पुढे जाते. आता आपण न्यायालयामध्ये सर्वजण युक्तिवाद ऐकत होतो, मी त्या ठिकाणी तो कायदाही दाखवला की ज्या वेळेला न्यायालयाचा निकाल येईल तिथून पुढे मला वाटतं तीन दिवसापर्यंत मग पुन्हा विड्रॉल पुढे लांबतं. हे प्रकरण जर बघितलं तुम्ही आणि कंडक्ट आर ओचं जर ह्या प्रकरणामधलं बघितलं, आपल्या माध्यमाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण आता मला पण आपणच दाखवलं की त्याने विड्रॉल अलाउड केलं ते की जे कम्प्लिटली बेकायदेशीर आहे. ही फार मोठी अपडेट राज्य निवडणूक आयोगानं खरं म्हणजे ह्याचा दखल घेतली की ज्या न्यायालयामध्ये ज्या नामनिर्देशन पत्राच्या स्क्रुटनीच्या विरोधामध्ये अपील प्रलंबित आहे, अपील निर्णयित व्हायच्या अगोदर त्याचं नॉलेज त्यांना आहे.